भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
रक्षाताई खडसे यांच्या मुलीसोबत काय सांगाल या घटनेबद्दल?
सर्वप्रथम जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. कारण की या ठिकाणी जर का बघितलं, आज मुक्ताईनगर या ठिकाणी, हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे आणि मुक्ताईनगरमध्ये जी घटना घडलेली आहे ते केंद्राचे मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या मुलीसोबत घडलेली आहे. ही शोकांतिका आहे की जर का केंद्रमंत्री त्यांची मुलीसोबत ही घटना घडते, सर्वसामान्यचं कसं होईल? पूर्ण या आता तुम्ही काही दिवसा अगोदर बघितलं असेल, पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये एक शिवशाही बसमध्ये त्या ठिकाणी रेप झाला. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही हे कुठेतरी आम्हाला या ठिकाणी दिसून येतो आहे. या ठिकाणी म्हणजे की असं झालेलं आहे की काही म्हणजे पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी वचकच राहिलेला नाही आहे. म्हणून हे घटना महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेलं आहे आणि ह्या घटनेचा आम्ही तीव्र पद्धतीने आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी ज्याही गुन्हेगार असतील मुक्ताईनगरमध्ये, कोणत्याही पक्षाचे असो, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ही आमच्या भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी हे आहे आव्हान आहे. जर का या ठिकाणी कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी जर का कोणाला लपवण्याचा प्रयत्न करण्यात येत असेल किंवा वाचवण्याचा प्रयत्न करण्यात येत असेल तर आम्ही मुक्ताईनगरमध्ये जाऊन त्या ठिकाणी तीव्र आंदोलनाची भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवू.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर, रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य, मित्र परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.